पण खरं म्हणजे मला आता असं वाटतंय की मी विनोदी चित्रपट वगैरे हे झालेत, पण आता मला किशोर बरोबर एखादा त्याच्या पद्धतीचा सिरियस सिनेमा जो तो करतो तो मला करायला खूप आवडेल खरं म्हणजे. किशोर.
हा, मग मी तुला सांगेन हे असं लाईट पद्धतीने कसं करता येईल. एक इगो नावाची गोष्ट प्रत्येक माणसामध्ये असते. तो उच्च वर्गातला असो, नीच वर्गातला या खालच्या वर्गातला वा मध्यम वर्गाचा, एक इगो माणसाला कुठल्या कुठे फरफटत घेऊन जाऊ शकतो, कारण माणसाची बेसिक प्रवृत्ती ही आदिम आहे. ट्रेलर सगळ्यांना आवडलेला आहे आणि विषय वेगळा वाटतो आहे आणि समाजातले जे अनेक घटक आहेत, व्यक्तिरेखा आहेत, त्या दिसत आहेत असं त्यांनी सांगितलं आहे आणि सिनेमासारखा सिनेमा वाटतो आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कळलं का? आणि जयंत पवारची कथा असल्यामुळे साहित्य क्षेत्रातले वाचणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा याच्याबद्दल अतिशय क्युरिओसिटी आहे आणि लोक विचारतात की बाहुबली काय आहे, म्हणजे बाहुबलीचं काय, म्हणजे तुम्ही पॅरडी केली आहे का वगैरे. तर असं काही नाही आहे, त्याच्यामध्ये दोन व्यक्तिरेखा आहेत आणि आम्ही हे ओढून ताणून आणलेलं नाही. स्क्रिप्टमध्येच तसं होतं, एकाचं नाव भाऊ, एकाचं नाव बळी, म्हणून भाऊबळीची ही गोष्ट आहे.
करेक्ट.
आणि एक इगो नावाची गोष्ट प्रत्येक माणसामध्ये असते. तो उच्च वर्गातला असो, नीच वर्गातला या खालच्या वर्गातला वा मध्यम वर्गाचा, एक इगो माणसाला कुठल्या कुठे फरफटत घेऊन जाऊ शकतो, कारण माणसाची बेसिक प्रवृत्ती ही आदिम आहे, रानटी आहे. तो कितीही शिकला, कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये गेला, कितीही पैसे कमवले किंवा कुठल्याही झोपडपट्टीमध्ये राहिला, अशिक्षित राहिला, इगो सगळ्यांना सेम असतो.
क्या बात.
आणि एकदा का तो पेटला की माणूस कुठेही फरफटत जाऊ शकतो, त्याला स्वतःचं भान उरत नाही. ही साधी गोष्ट अतिशय प्रासंगिक विनोदातून वेगवेगळ्या कॅरेक्टर्समधून जयंत पवारने फार वेधकरित्या मांडलेली आहे आणि सिनेमात ती आम्ही खूप चांगल्या पद्धतीने अतिशय लाईट मोडवर दाखवलेली आहे. त्यामुळे it is very interesting. मला ह्या वेशात बघून लोकांना अनेकांना आश्चर्य वाटेल, कारण मला नेहमीच खूप गंभीर भूमिकांमध्ये लोकांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा मी खरं तर विनोदी भूमिका पण करू शकतो. माझं येळकोट नावाचं नाटक तुला माहिती आहे तेव्हापासून, आणि मी बऱ्याच विनोदी काही भूमिका केलेल्या पण आहेत. आणि मला वेगळं का आता आत्ता झे डबल घे डबल नावाची दुसरी फिल्म येते, त्याच्यामध्ये आगरी विनोदी भूमिका केलेली आहे मी, कळलं का? तर विनोदी भूमिका मी करू शकतो, लाईट मोडच्या भूमिका मी करू शकतो, हेच हे दाखवत आहे. <laughs>
की जवळपास 53 पात्र आमच्या ह्या कॅरेक्टर्स या गोष्टीमध्ये होती, जी आता पडद्यावर आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतील. त्यातलं एक महत्त्वाचं पात्र किशोर कदम जे बळी जंगम प्ले करतायत, मनोज जोशी जे भाऊ आवळसकर प्ले करतायत, आणि मग अनुक्रमे त्यांच्या सगळ्या फॅमिलीज आणि त्यांच्या आजूबाजूला राहणारे लोक, त्यांच्या वस्तीतले, सोसायटीतले, अशी मिळून एक 53 पात्र याच्यामध्ये आहेत. आणि या सगळ्यांबरोबर काम करताना भयंकर मजा आली. खरं म्हणजे गोष्टीतच त्या प्रत्येकाचं इतकं करेक्ट स्थान आहे, त्यामुळे तुम्हाला चित्रपटात बघत असताना असं अजिबात वाटणार नाही की अरे हे पात्र नको होतं, हा डायलॉग नको होता, ही सिच्युएशन नको होती, अरे हे जरा कमी केलं असतं तर, असं इतकं ते ॲप्ट आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे त्या सगळ्यांशी मला वाटतं इंटरॅक्ट करताना आणि त्यांच्याबरोबर हा सगळा चित्रपट उभा करत असताना मला मात्र खूप मजा आली.
प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये ऑलमोस्ट सांगतोच आहे की अर्थातच एवढी मोठी कास्ट, एवढे गुणी कलाकार यांच्याबरोबर काम करताना खूप एक्साइटमेंट होती. एकतर माझा पहिला सिनेमा आहे तसं म्हणायला गेलं तर, एक महत्त्वाची भूमिका असलेला. आणि मला जेव्हा कळलं की पोस्टर बॉयज आणि पोस्टर गर्ल हा सिनेमा ज्यांनी दिग्दर्शित केला आहे समीर पाटील सर, त्यांचा हा सिनेमा असणार आहे. आणि असे दिग्गज कलाकार आहेत हे मला पहिल्यांदा माहीत नव्हतं. पहिल्यांदा फक्त मी ऑडिशन केली होती आणि ऑडिशन केल्यानंतर मला आनंद याकरता की आपल्याला एका साच्यात पाहिलेलं असताना एका वेगळ्या भूमिकेत तुमची निवड होणं हा एक कलाकाराला होणारा पहिला आनंद जो मला समीर सरांमुळे मिळाला. त्यांनी ही संधी दिली की मी एका काय म्हणूयात आपण, झोपडपट्टीत राहणारा मुलगा असं माझ्याकडे कोणी पाहिलं गेलं नव्हतं आणि जे पाहिलं गेलं त्याच्यामुळे मला स्वतःला पण खूप गोष्टी शिकता आला, तो प्रवास मला वेगळा करता आला कलाकार म्हणून, आणि ह्याचा एक आनंद आहे. आणि खूप शिकायला मिळालं. म्हणजे हे मी म्हणायचं म्हणून खूप कलाकार म्हणत असतात असं अजिबात नाही, माझ्याकडे खूप अनेक प्रसंग आहेत असे पण, त्याच्यामुळे खरंच खूप शिकता आलं यांच्याकडनं कलाकार म्हणून. आणि अगेन मगाशी एक विषय राहिला की खूप लोक तुम्ही म्हटलं की काय रिॲक्शन्स आहेत ट्रेलरवरच्या, तर त्याच्यावर सांगायचं तुम्ही पाहिलं असेल ना तर बाहुबळी, तर त्या बाहूमध्ये तो पेनाचं साईन आहे आणि बळीमध्ये खुरपणी आहे. तर हे तर खूप लोकांना ते अरे हे काय, तर मला थोडंसं सांगायला की एक शिकलेला वर्ग जो पेन आहे आणि एक अशिक्षित वर्ग तो जो खुरपणी, त्यासाठीचं ते मला वाटतं संबोधित करणारं ते चिन्ह आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की ते बघायला जास्त एक्साइटमेंट लोकांची अजून आहे की आम्हाला ते पण बघायला आवडेल. मी काय मेनस्ट्रीम भूमिका, शहरात राहणारा मुलगा किंवा एक बॉस किंवा एक क्लास अशा मला लोकांनी कायम पाहिलं गेलं आहे. आणि पहिल्यांदा एक अशा वस्तीत राहणारा मुलगा हे ऑडिशन नंतर त्यांनी ठरवलं, तर त्याकरता काय काम केलं, त्यात मी किशोरदादाचा आणि रसिकाचा मुलगा म्हणून मग मला गव्हाळ रंगाचा पूर्ण बेस लावला असा अख्ख्या अंगाला.
रसिका दादा म्हणाल.
नाही असं सॉरी नाही किशोर
असं नाही, दादाच आहे.
ती दादाच आहे.
नक्की नक्की नक्की. तर किशोरदादा आणि रसिकाचा मुलगा असा मी दाखवणार, त्यामुळे मला पूर्ण अंगाला गव्हाळा मेकअप केला. याचा आमचा परवाच बोलणं आलं की सेटवर मी यायचो, 1.5 तास मला मेकअप करायला लागायचा आणि सगळे गेलेले असायचे घरी, आणि मला असायचं की बाहेर अरे आजच्या सीनवर चर्चा करेपर्यंत सगळे गेलेले असायचे, कारण की मला 1.5 तास परत काढायला लागायचा मेकअप. ही महत्वाची गोष्ट. आणि कॅरेक्टरची सिम्प्लिसिटी काय असणं सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे त्याने डिलिव्हर कसे केले पाहिजे डायलॉग किंवा हे, तर ते सिम्प्लिसिटीने ते मांडलं गेलं आणि ते समीर सरांमुळे खूप चांगल्या प्रकारे मला एक्सप्लोअर करता आलं की डायलॉग सिम्प्लिसिटीने कसं डिलिव्हर करायचे अशा कॅरेक्टर्सचे, की ती आणि त्यातून आपल्याला विनोद करायचा हा उद्देश नसतो, तो आपोआप झाला. प्रासंगिक विनोद आपण ज्याला म्हणतो की त्या सिच्युएशनमुळे होणारा विनोद, ह्या गोष्टी कशा वर्क होतात हे मला शिकायला म्हणजे या सिनेमाच्या निमित्ताने.
आता किशोर बाजूला आहे किंवा मी सतत माझ्याही इतर इंटरव्ह्यूजमध्ये मी तेच सांगतोय की मला किशोरबरोबर काम करायची खूपच अगदी जेव्हापासून मी त्याचं काम बघतोय, त्याच्याबरोबर काम म्हणजे नट म्हणून सुद्धा, की मला याच्याबरोबर नट म्हणून काम करण्याची संधी मिळावी. कारण मी चंद्रकांत कुलकर्णींना असिस्ट करत असे तेव्हा मी किशोरबरोबर पहिलं टेलिव्हिजनमधलं काम केलं होतं, ते म्हणजे पिंपळपानमध्ये माणूस नावाची मनोहर तल्हारांची कादंबरी होती आणि ज्यात किशोर आणि प्रसाद ओक हे दोघे काम करत होते.
पिंपळपान.
तर तेव्हा मला जरा जसं किशोरला अधांतरबद्दल वाटत होतं तेव्हा तसं मला त्या माणूसमध्ये प्रसाद ओकच्याबद्दल मला वाटायचं की अरे मी पण हे करू शकलो असतो प्रसाद ओकचं पात्र.
बरं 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 बरं.
इतकं ते तेव्हापासूनचं मला किशोरचं काम आवडतं. किशोरची सगळी प्रोसेस मी तेव्हापासून बघतोय. किशोरला मी चंद्रकांत कुलकर्णींच्या वेगवेगळ्या नाटकातनं बघत आलोय आणि त्याची एक नट म्हणूनची असणारी एक माझ्या मनातली प्रतिमा ही कायमच खूप वरच्या दर्जाची आणि उजवी ज्याला म्हणूया तशी आहे. आणि त्यामुळे मला सतत वाटायचं की याच्याबरोबर आपण कुठल्या तरी फॉर्ममध्ये सामील असलं पाहिजे, सहभागी होता आलं पाहिजे. पण ती संधी मला असं वाटतं की ह्या भाऊबळीच्या निमित्तानं मला मिळाली आणि ती मी चटकन ग्रॅब केली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यानंतर कारण ही इतकी काय म्हणूया त्याला, सीझन्ड म्हणणं हे कदाचित चुकीचा शब्द असेल, पण इतकी पारंगत माणसं आहेत त्यांच्या त्यांच्या कलेच्या याच्यामधली की त्यांना फार काही वेगळं तुम्हाला सांगायची गरज भासत नाही कधी. मला असं खूप आत्ता या क्षणी मला भक्ती ताईंची पण आठवण येते की भक्ती बर्वेंबरोबर मी चंदू सरांनाच असिस्ट करत होतो आणि जागतिक रंगभूमी दिनानिमित्तानं जॉन उईचं एक नाटक तेव्हा ते करणार होते 4 कॅमेरा सेटअपमध्ये, ओझ्या विना प्रवासी, आणि त्यात भक्ती ताई असणार होत्या आणि स्क्रिप्ट सगळ्या ॲक्टर्सला दिल्या गेल्या होत्या. त्याच्यामध्ये दळवी होते, तुषार दळवी, सचिन खेडेकर वगैरे मंडळी आणि हे असणार होते. 2 दिवसानंतर तालीम असणार होती. जेव्हा आम्ही पहिल्यांदा तालमीला बसलो सगळे, तर स्क्रिप्ट उशिरा पोचली होती भक्तीताईंकडे, पण त्या दिवशी त्या पहिल्यांदा वाचत होत्या आणि जेव्हा त्या स्क्रिप्ट वाचायला लागल्या ना, तेव्हा त्या त्यातल्या स्वल्पविरामासकट, अनुस्वारासकट, सगळ्या सगट अशा वाचत होत्या की हा आता 10वा प्रयोग आहे, 50वा प्रयोग आहे. हे त्यांचं पहिलं रिडिंग होतं. तर मला असं वाटतं की ती त्या कलाकाराची हे आहे, कारण त्यांनी इतकी मेहनत घेतलेली आहे स्वतःवर, स्वतःच्या त्या यंत्रावर, कारण सगळं सगळं शरीर तुमचं, बॉडी तुमची त्या कलाकाराचं ते यंत्र आहे आणि त्याच्यावर त्यांनी मेहनत घेतलेली आहे. सो ही त्या पद्धतीची मंडळी आहेत. सो यांना तुम्ही काही वेगळं सांगू, हा काय असू शकतं की माझ्या मनात असणारा बळी हा थोडासा त्याच्या मनातल्या बळीपेक्षा वेगळा कुठे जर जात असेल तर फक्त मी त्याला सांगू शकतो की हे नको करूया किशोर आत्ता आपण, किंवा हे नाही केलं तर चालेल का, असं मी त्याला विचारीन, कारण त्याची सिनियरिटी तेवढी आहे त्या सगळ्या क्षेत्रातली. त्यामुळे मला त्याच्यावर काम करताना खूपच मजा आली डेफिनेटली. आणि एक माणूस म्हणून पण वेगळ्या पद्धतीनं आपण जितक्या वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करत जातो तितके ग्रो होत जातो, असं माझं एक स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
आणि याच्या दृष्टीने वेगवेगळे लोकांबरोबर काम करणं म्हणजे काय, ऋषिकेश जोशी बरोबर काम करणं. पहिल्या पिक्चरमध्ये ऋषिकेश जोशी, दुसऱ्या पिक्चरमध्ये ऋषिकेश जोशी, तिसऱ्याही पिक्चरमध्ये ऋषिकेश जोशी.
दुसरं, अरे तू माणूस म्हणून कधी ग्रो होणार आहेस असा प्रश्न तुला पडला असेल.
आता नाही, मी ऍक्टर म्हणून खूप स्वार्थी आहे आणि सतत मला प्रश्न पडत असेल, अरे त्याला का मला का नाही घेतलं, असं मला नेहमी वाटायचं.
खरं, बरोबर.
ते काय म्हणून मी आता स्वतःच्या स्वभावात खूप फरक करायचं ठरवलंय आणि खूप जोक्स पाठ करून ठेवणे, परफॉर्मन्स करणे, असे चाळे मी आता हळूहळू सुरू करणार आहे.
अच्छा, पण तू असं काही करण्याची गरज नाहीये. तू असाच खूप उत्तम हे आहेस आणि तुला उत्तम उत्तम कामं मिळणारच आहेत आणि मिळतातच तुला, आणि ज्याची पावती तुला नॅशनल अवॉर्ड आणि स्टेट अवॉर्ड मध्ये मिळत असते, त्यामुळे तुला हे सगळे करण्याची गरज नाहीये.
हा हा नाही, पण तरी सुद्धा.
पण खरं म्हणजे मला आता असं वाटतंय की मी विनोदी चित्रपट वगैरे हे झालेत, पण आता मला किशोर बरोबर एखादा त्याच्या पद्धतीचा सिरियस सिनेमा जो तो करतो तो मला करायला खूप आवडेल खरं म्हणजे. किशोर
हा, मग मी तुला सांगेन हे असं लाईट पद्धतीने कसं करता येईल. समीर, हे असं करून बघूया का?
हा, हे असं करून बघा.
वा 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 वा.
येस,
आणि 16 सप्टेंबरला सिनेमा डे असल्यामुळे हा सिनेमा केवळ 75 रुपयामध्ये सगळ्यांना सगळीकडे पाहता येणार आहे. सिनेमा डे म्हणून घोषित झालेला आहे तो आणि 75 रुपयामध्ये सगळ्यांना पाहता येणार आहे. म्हणजे एका कुटुंबाला 75 मध्ये पाहता येणार नाही, प्रत्येकाचे 75 रुपये आहेत.
एका.
आणि मग शनिवारी थोडासा रेट वाढेल, रविवारी थोडासा आणखीन रेट वाढेल, सोमवारी कमी होईल, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पुन्हा शुक्रवार येईल. तेव्हापर्यंत तुम्ही थिएटरमध्ये जालच अशी आशा बाळगतो. धन्यवाद.